नमस्कार मित्रांनो, आज सकाळी आमचे वैजापूरचे आमदार बोरनारे सर आमच्या गावात आले होते. आदिवासी वस्तीमध्ये नव्याने उभारण्यात येणाऱ्या समाज मंदिराच्या उद्घाटनासाठी ते आले होते. खूप दिवसापासून आदिवासी समाजाची या ठिकाणी समाज मंदिर व्हावे अशी मागणी होती. अखेर बोरनारे सरांनी ही मागणी पूर्ण करून आज त्या समाज मंदिराचे उद्घाटन केले. उद्घाटनानंतर त्यांनी आदिवासी समाजातील नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी आणि समस्या जाणून घेतल्या, तसेच त्यावर मार्गदर्शन केले. समाज मंदिराचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल असे आश्वासन दिले. आमदारकीच्या वेळी त्यांनी दिलेला शब्द आज त्यांनी प्रत्यक्षात पूर्ण करून दाखवला. मी इथे आलो की समाज मंदिर नक्की देईल असे त्यांनी सांगितले होते आणि आज ते प्रत्यक्षात घडताना मला पाहायला मिळाले. खरंच बोरनारे सर म्हणजे शब्द पाळणारे कार्यसम्राट आमदार आहेत. आजपर्यंत मला वाटायचे की अनेक नेते फक्त आश्वासन देत, बोललेलं करून दाखवणारा नेता म्हणजे बोरनारे सर. धन्यवाद बोरनारे सर, असेच तुमचे कार्य पुढे चालू राहो. या आदिवासी आदिवासी समाज व गरीब समाजाला तुमच्यासारख्या संवेदनशील नेत्याची गरज आहे. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि त्यानंतर मी निघालो ऑफिसच्या दिशेने. धन्यवाद मित्रांनो.